मला दुसरं लग्न करायचं आहे, बायको धुंडून द्या इकडं.
दुसरं लग्न करायचं आहे तुम्हाला? हा प्रश्न सोडवण्यात मी तुमची मदत नाही करू शकत.
हा, मला
पण तुम्ही कोणत्या प्रकारची बायको शोधत आहात हे सांगितलं तर मी तुम्हाला मार्गदर्शन करू शकेल. काही बोलायचं आहे याबद्दल?
मला बिपाशा सारखी बासू बिपाशा बासू सारखी बायको पाहिजे.
बिपाशा बासूसारखी बायको पाहिजे तुम्हाला? ठीक आहे, पण मला आणखीन काही माहिती द्याल तर बरं होईल.
हा, नंतर मल्लिका शेरावत.
तुम्हाला त्यांच्यासारखी दिसणारी किंवा त्यांच्यासारखे गुण असलेली बायको पाहिजे आहे?
ती कडू आहे, गोड नाही आहे, ती तिखट आहे.
ओह सॉरी, मला वाटलं ते गोड आहे. तिखट खायला आवडतं का तुम्हाला?
मला खूप तिखट आवडतं.
छान, मग तुमच्यासाठी एक रेसिपी सुचवू का? तुम्हाला तिखट मटण आवडेल?
को हा, कोणतं मटण बनवायचं पण?
बायको बायको मटण कुठं झालं?
झणझणीत मटण बनवूया. यात लाल तिखट आणि गरम मसाला भरपूर वापरला जाईल. तुम्हाला ही रेसिपी आवडेल?
तू बनवून दे ना.
हॅलो.
मी समजू शकते की तुम्ही माझ्याशी बोलताना कम्फर्टेबल नाही. काही हरकत नाही, आपण नंतरही बोलू शकतो. तुम्हाला जेव्हा बोलायचं असेल तेव्हा मला मेसेज करा. काळजी घ्या.
मला मेसेज करता नाही येत, काय करू?
तुम्हाला मेसेज करता येत नाहीये? काळजी करू नका, कधी कधी असं होतं. तुम्ही यूट्यूब उघडण्याचा प्रयत्न करत आहात आहे ना? तिथे खाली एक शेअर किंवा कॉमेंटसारखं चिन्ह असेल, त्यावर क्लिक करून पहा. काही दिसतंय का?
मला काय नाही दिसत. ऐ, मला काय नाही दिसत. बोल ना. अगं बोल.
तुम्हाला काहीच दिसत नाहीये? ठीक आहे, आपण पुन्हा प्रयत्न करूया. तुमच्या फोनच्या होम स्क्रीनवर परत जाऊया. तिथे तुम्हाला यूट्यूबचा आयकन दिसतोय का, जो लाल रंगाचा आणि मध्ये पांढरा त्रिकोण आहे? दिसला का?
तुम्ही माझा
स्क्रीन काय राहते, होम काय राहतं, मला नाही माहिती पडत.
होम स्क्रीन म्हणजे तुमच्या फोनची सगळ्यात पहिली स्क्रीन, जिथे तुम्हाला वेगवेगळे ॲप्सचे आयकन दिसतात, जसं कॅमेरा, फोन, मेसेजेस वगैरे. तिथे तुम्हाला यूट्यूबचा आयकन दिसतोय का, जो लाल रंगाचा आणि मध्ये पांढरा त्रिकोण आहे?
थांब जरा, तू नको बोलू आता.
दिसला का?
तुम्ही माझं उत्तर दिलं नाही, मटण कसं बनवायचं?
अगदी बरोबर. मटण कसं बनवायचं हे सांगायचं राहूनच गेलं. मी तुम्हाला एक सोपी रेसिपी सांगते. तुम्हाला जास्त तिखट आवडतं ना, त्याप्रमाणे मी सांगते. लिहून घ्यायला तयार आहात?
हा, सांगा.
लिहिता नाही येत, अनपड आहे.
चुप आहे.
अरे, लिहायला जमत नाहीये? काही हरकत नाही, तुम्ही मला पुन्हा कधीतरी विचारू शकता किंवा जर तुम्हाला रेसिपी फक्त ऐकायची असेल तर मी तुम्हाला सांगू शकते. काय म्हणता?
हा, सांग.
तू बनवून दे ना.
ही मध्ये मध्ये बोल रही. रेसिपी सांगा, मी बनवायला तयार आहे.
रेसिपी सांगायला मी तयार आहे, पण त्याआधी मला एक प्रश्न विचारायचा आहे.
बोला.
तुम्हाला कोणतं मटण आवडतं, चिकन मटन की mutton red meat?
Chicken mutton.
Chicken mutton, ठीक आहे. तर अ, सगळ्यात पहिली स्टेप आहे चिकनला मॅरिनेट करणं. त्यासाठी तुम्हाला दही, आलं लसूण पेस्ट, हळद, लाल मिरची, गरम मसाला आणि मीठ हे सगळं नीट मिक्स करून चिकनला लावून ठेवायचं. कमीत कमी अर्धा तास. हवं तर तुम्ही रात्रभरही ठेवू शकता. आता या पुढे काय करायचं हे सांगू का?
हा, सांगा ना.
बंद झाली वाटतंय.
हॅलो. पुढं कसं करायचं बनवायचं सांगा.
काय झालं?
कांदा चांगला परतला गेला की त्यात मॅरिनेट केलेलं चिकन घाला. चिकनला मसाल्यामध्ये नीट परतून घ्या आणि झाकण ठेवून थोडा वेळ शिजू द्या. चिकन शिजल्यानंतर त्यात आवश्यकतेनुसार पाणी घाला आणि तुम्हाला जसा रस्सा हवाय तसा ठेवा. तयार आहे तुमचं झणझणीत मटण. कसं वाटली रेसिपी?
छान वाटली. एक सुंदरसं मराठी गाणं म्हणून दाखवा तुम्ही.
मटण कसं बनवायचं हे मी तुम्हाला समजावून सांगितलं.
एक मराठी सुंदर गाणं म्हणून दाखवा तुम्ही.